सुस्वागतम सगळ्यांना, कसे आहात? तर स्वागत आहे तुमचं आज एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे चवळीची भाजी, वालीची भाजी. तर त्यासाठी एक कढई घेऊया. कढई गरम झाली की त्यात घालूया तेल. तेल तापलं की घालूया राई, कांदा. कांदा व्यवस्थित परतवून घेऊया. नंतर घालूया मिरची, कढीपत्ता. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता घालूया टोमॅटो. तर टोमॅटो घालून सगळं एकदा परतवून घेऊया. नंतर मी घालत आहे हळदी, आता मी त्यात घालणार आहे चवळी वाली. तर हे स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतले आहेत. तर वाली घातल्यावर सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि भाजी शिजण्यासाठी त्यात घालूया 2 चम्मच पाणी. तर पाणी खूप कमी घालायचं, भाजी वाफेवर शिजवायची आहे. तर पाणी घालून भाजी व्यवस्थित मिक्स करूया आणि झाकण ठेवूया. तर 5-10 मिनिटांनी झाकण काढून घेऊया. तर भाजी आता व्यवस्थित परतवून घेऊया. आता घालूया चवीपुरतं मीठ. मीठ छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी घालत आहे ओलं खोबरं. ओलं खोबरं घालून भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं शिजवूया. तर तयार आहे आपली चवळीची शेंग म्हणजे वालीची भाजी. खोबरं कोथिंबीर घालून भाजी गार्निश करूया व डाळ भातासोबत एन्जॉय करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.